अंकली चोकाक महामार्गातील इमारत, पाईपलाईन, विहिरी, बोरवेल, झाडे आदी मालमत्तेसाठी स्वतंत्र भरपाई मिळणार, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या कामासाठी पुढील टप्प्यात अंकली चोकाक दरम्यानच्या तेहतीस किलोमीटर रस्त्याचा सविस्तर सर्वे होणार आहे. या सर्वेमुळे अनेक शेतकऱ्यांच्या इमारत, पाईपलाईन, शेड, विहिरी, बोरवेल, फळझाडे तसेच जंगली झाडे यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. या संभाव्य नुकसानीबाबत बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या सर्व मालमत्तेची स्वतंत्र भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांनी सर्वे दरम्यान येणाऱ्या अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात अर्ज द्यावेत, असं आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं आहे. महामार्गाच्या कामासाठी यापूर्वी संपादित होणाऱ्या जमिनीला चौपट दरानं भरपाई देण्यास राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. हा निर्णय शिरोळ व हातकणंगले मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरला आहे. याच निर्णयाच्या पार्श्वभूमीवर महामार्गाच्या आगामी सर्वेमुळे होणाऱ्या इमारत, पाईपलाईन, शेड, विहिरी, बोरवेल, फळझाडे व जंगली झाडे यांच्या नुकसानीची नोंद घेऊन योग्य भरपाई देण्यात येणार आहे. रस्ता सर्वेमुळे शेतजमिनीतून जाणाऱ्या पाणीपुरवठ्याच्या पाईपलाईन, विहिरी, बोरवेल तसेच फळझाडे, अन्य जंगली झाडं बाधित होण्याची शक्यता आहे. या सर्व नुकसानीचा समावेश भरपाई प्रक्रियेत केला जाणार आहे. यासाठी सर्वेक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांना संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील होणाऱ्या संभाव्य नुकसानीची माहिती, जमीन, इमारत, पाईपलाईन, शेड, विहीर, बोरवेल, फळझाडे, जंगली झाडे असा स्पष्ट तपशील लेखी अर्जाद्वारे द्यावा, असं आवाहन आमदार यड्रावकर यांनी केलं आहे. अर्जामध्ये संबंधित सर्व मालमत्तेचा स्पष्ट उल्लेख केल्यास नुकसान भरपाई मिळण्यास मदत होणार आहे. महामार्ग विकासाच्या प्रक्रियेत शेतकऱ्यांवर कोणताही अन्याय होऊ नये यासाठी शासन सकारात्मक आहे. सर्व बाधित शेतकऱ्यांनी होणाऱ्या सर्वेमध्ये आपल्या मालमत्तेचे होणारं नुकसान अर्जाद्वारे संबंधित अधिकाऱ्यांना कळवावं, जेणेकरून त्याची योग्य भरपाई मिळेल, असे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी स्पष्ट केलं आहे.